कारण आज आहे विक्रांतचा बर्थडे. आम्ही जाणार आहोत मस्त अशा क्रूजनी. तर तुम्ही छोटीशी क्यूट अशी रूम आहे आणि भारी वाटतंय नाही का? परफ्यूम टेस्ट करूया. किती सुंदर आहे ना, एकदम अशी क्लासी दिसते. गुचीचा परफ्यूम आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आज खूप जास्त स्पेशल असा दिवस आहे, कारण आज आहे विक्रांतचा बर्थडे आणि त्यांचा सुद्धा मी आजचा बर्थडेचा लुक आणि त्यांना सुद्धा दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा स्पेशल दिवस अजून स्पेशल करण्यासाठी आम्ही आज नवीन कंट्री एक्सप्लोअर करणार आहोत. सो आम्ही आज चाललो आहोत नॉर्वेला. नॉर्वेमधली ओस्लो जी सिटी आहे ती आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. पण आम्ही जाणार आहोत, खरं तर तुम्हाला वाटत असेल आम्ही फ्लाईटनी जाणार आहोत दुसऱ्या कंट्रीमध्ये, तर आम्ही फ्लाईटनी नाही जाणार, आम्ही बाय रोड सुद्धा नाही जाणार आहे, तर आम्ही ट्रेननी सुद्धा नाही जाणार आहोत. तर आम्ही जाणार आहोत मस्त अशा क्रूजनी. तर तुम्ही इथे बघू शकता, ही माझ्या मागे जी क्रूज दिसते तुम्हाला, एवढी मोठी शिप, तर त्यांनी आम्ही जाणार आहोत. सो हे एक वेगळा एक्सपिरियन्स आहे, खूप जास्त मजा येणार आहे सगळं एक्सप्लोअर करताना आत. आणि ही शिप आतून कशी दिसते, खूप मोठी आहे, काय काय आहे हे सगळं मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आमच्यासाठी सुद्धा हा खरंच खूप नवीन एक्सपिरियन्स आहे, जो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा ते बघायला खूप जास्त आवडणार, नवीन गोष्टी बघायला मिळतील खरं तर. सो चला, आता ही लागलेली आहे, मला वाटतं बोर्डिंग अजून स्टार्ट नाही झालेलं आहे. आणि इकडे आहे आपलं पोर्ट. सो इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. चेक इन वगैरे काय असेल ते बघूया, कशी सिस्टीम आहे काय आहे मला पण नाही माहिती, तर जाऊया आतमध्ये. सो चला. आणि हा आहे विक्रांतचा स्पेशल असा लुक, बर्थडे स्पेशल. हाय, तिचा पण लुक छान असणार आहे बरं का आजचा, हो ना हे का बर्थडे स्पेशल लुक. <laughs> ते वाकडा दाखवते. <laughs> चलो, जायचं तुला शिप मध्ये बसायचं? येस. <laughs> सो चला, तर आजचा सगळा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा.
हे एअरपोर्ट सारखंच दिसतंय नाही का? <laughs> पण आपल्याला वाटलेलं शिप वगैरेच थोडंसं वेगळं असेल. आणि इकडे बघा, त्या शिपचं मॉडेल, छोटंसं मॉडेल असं ठेवलेलं आहे. सो विक्रांतनी आता तिकीट्स म्हणजे चेक इन करून आलेले आहेत आणि आपल्याला त्यांनी तिकीट्स पण दिलेले आहेत. असे दिसतात बघा. प्रत्येकाची नावं आहेत तिघांची आमच्या याच्यावर. आणि प्लस आपलं जे केबिन आहे, म्हणजे आपली जी रूम आहे क्रूजमधली, सो ती पण आहे याच्यामध्ये दिलेली नंबर. आणि चला आता मला वाटतं सगळे जायला लागलेत आणि <laughs> आपण पण जाऊया आता आतमध्ये, नाही का? चल विका, चल. हो, पाणी पाणी, चल चल, <laughs> पाणीच पाणी आता. सो आता आपली रूम रेडी झालेली आहे मस्त आणि आता आपण जाऊया आपल्या रूम मध्ये आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला, चल का, चल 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 चल. 5420, बरोबर. विका, हळू हं. छोटीशी क्यूट अशी रूम आहे आणि भारी वाटतंय नाही का? इकडे या साईडला असा सोफा आहे मस्त, तिथे तुम्ही बसू पण शकता. आणि ना या सोफ्याचा ना बेड सुद्धा होऊ शकतो, सो तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तो बेड पण करू शकता. प्लस इथे एक बेड आहे वर फोल्डिंगचा, इकडे एक बेड आहे आणि खाली एक बेड आहे. आणि त्यांनी सगळं सेट करून दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे जे ब्लँकेट्स आणि पिलोज वगैरे आहेत ते सगळं सेट करून दिलेलं आहे. प्लस लाईट्स वगैरे पण आहेत मस्त आणि उजेड पण छान आहे नाही का प्रॉपर. आणि तुम्हाला आता दाखवते इथला सी व्ह्यू. सो तुम्ही इथे बघू शकता, आपला इकडे आहे असा सी व्ह्यू. सी व्ह्यू <laughs> किती सुंदर. आणि आहे ना, खरं तर हा व्ह्यू पाहिजे होता आम्हाला, म्हणूनच आम्ही आहे ना ग्राउंड फ्लोअरचं म्हणजे खालच्या फ्लोअरचं रूमचं बुकिंग केलेलं होतं. सो त्याच्यामुळे जेणेकरून आम्हाला असा व्ह्यू मिळेल, नक्की जास्त वर नाही का, असा छान मिळणार. सो चला, आणि इकडे आहे आपलं ड्रेसिंग मस्त, इथे आपण छान रेडी होऊ शकतो आणि चेअर पण दिलेली आहे त्यांनी. आणि आपले काही क्लोथ्स वगैरे असतील सो ते इथे आपण हँग करू शकतो आणि बॅग्स वगैरे पण ठेवू शकतो. आणि इकडे ह्या साईडला छोटंसं असं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. सो इथे तुम्ही बघू शकता, इथे आहे टॉयलेट आणि इकडे आपला बाथ एरिया आहे आणि इकडे वॉश बेसिन आणि मिरर, प्लस त्यांनी ते ड्रायर वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. सो चला.
अशी आहे इथली छोटीशी अशी क्यूट अशी रूम आणि मला खूप जास्त आवडली आहे. भारी वाटणार नाही का इकडे मस्त. आणि विहिका तर आल्या आल्या खेळायला सुरुवात केली तिने. सो चला, आणि आता आमचं सामान स्ट्रोलर सकट आता फक्त जस्ट इथे ठेवलेलं आहे आणि आता आम्ही मस्त व्ह्यू एन्जॉय करत बसणार इथे एकदम निवांत असं सी व्ह्यू बघत. आणि आता आपल्याला आता आपली ही जी शिप आहे ही एक 15 मिनटं ना, 15 मिनिटामध्ये निघणार आहे इथून नॉर्वेसाठी, ओस्लोसाठी. आणि तसं तसं सगळं आता जी क्रूज आहे ना ती पण मी तुम्हाला पूर्ण फिरून दाखवणार आहे. पाणी. सो आता आम्ही निघालेलो आहोत मस्त क्रूज फिरायला आतून पूर्ण आणि टूर देणार आहे मी तुम्हाला आतली क्रूजची टूर की कसं कसं आहे, काय काय आहे इथे टूर क्रूजमध्ये. सो तुम्हाला मी पहिल्यांदा आहे ना इंडेक्स इथे सगळीकडे असे इंडेक्स लावलेले आहे ज्याच्यामध्ये दिलेलं आहे कुठल्या फ्लोअरवर काय काय आहे. तर आता विक्रांत बघतायत आणि प्रत्येक डेकप्रमाणे आहे, बरोबर ना इथे?
हो.
आणि एवढी मोठी अशी क्रूज आहे बघा आपली. आणि 12, अच्छा 12 फ्लोअरची आहे.
टोटल 11-12 आहेत.
12 फ्लोअर्सची आपली क्रूज आहे. आणि
8व्या फ्लोअरवर रेस्टॉरंट आहे आणि 7व्या फ्लोअरवर पण रेस्टॉरंट आहे.
इथे बघू शकता तुम्ही भरपूर सारे असे डेकनुसार दिलेले आहेत की कुठे कुठे काय काय आहे. आणि अशी आहे आपली इथली क्रूज ज्याचं नाव आहे DFDS, तुम्हाला दिसत असतील. आणि आता आपण आहे ना प्रत्येक फ्लोअर वाईज फिरूया, करेक्ट?
Floor wise
जाऊया. तर चला, विहिका पण रेडी आहे फिरण्यासाठी, हो ना विहिका? विहिका पोज देते लगेच. <laughs> चला. आणि विहिका येते किड्स एरियामध्ये खेळायला पण लागली बघा, <laughs> कशी खेळते ती. आणि जे जर तुम्हाला बबल बाथ आणि बाकी सगळ्या गोष्टी असेल, साऊना किंवा जॅकुझी ह्या सगळ्या जर गोष्टी घ्यायच्या असतील तर ते तुम्हाला इथे 50 DKK असे पे करावे लागतात. आणि त्याचे काही टाईम पण आहे, तुम्ही बघू शकता इथे. ऑरेंज. <laughs> ती सगळे बॉल्स खेळते आणि मस्त कलर वगैरे पण सांगते. तिला खूप मजा आली आहे ह्या एरियामध्ये येऊन स्पेशली, कारण सगळे लहान लहान मुलं इथेच खेळत आहेत. तर मला काय वाटत नाही ती आता परत आपल्या रूमवर येईल. <laughs> तिला इथेच आवडलंय. आता बघा मी विचारते तिला, विका जायचं? चल चल ना जाऊया रूमवर, चल चल. ती नाही येणार बाहेर आता. सो आता आपण इथे आलेलो आहोत गेमिंग एरियामध्ये आणि तुम्ही बघू शकता भरपूर सारे अशा इंडोर गेम्स आहेत. आपल्याकडे मॉलमध्ये वगैरे नसतात का, तशा आहेत.
कुठलं खेळायचंय? हे खेळूया का आपण? कुठे गेले ते? <laughs> भारी आहे ना? फुल फुटबॉल खेळल्याचा फील आहे एकदम. हे ऑरेंज वाले आहेत ना, ऑरेंज वाले ह्या साईडचे आहेत आणि पर्पल वाले जे आहेत ना ते त्या साईडचे आहेत. सो इथे ना अशा प्रत्येक फ्लोअरवर वेगवेगळे असे शिपचे मॉडेल्स ठेवलेले आहेत आणि ह्या फ्लोअरवर सुद्धा किती सुंदर असं मॉडेल केलेलं आहे आणि इतकं डिटेल वर्क आहे, इतकं डिटेल आहे ना, म्हणजे तुम्हाला प्रत्येक दिसत असेल एकदम असे बारीक तार वगैरे सुद्धा त्यांनी डिटेलिंग केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की कुठे कसं कशी शिप आहे आणि कशी ती छान नाही का समुद्रावर एवढी चालते. तर चला आता आपण ज्या फ्लोअरवर आलेलो आहोत 7th फ्लोअरवर आणि इकडे आहे आपला म्हणजे खरं तर माझा खूप फेवरेट असा शॉपिंग एरिया. तर चला आपण जाऊया शॉपिंग एरियामध्ये आणि काय काय आहे हे पण बघूया. चल विका, चल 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 तिकडे जायचं शॉपिंग शॉपिंग. इथे कार्ड्स वगैरे आहेत, सोवेनियर्स आहेत, प्लस आहे ना अय्या किती छान छान आहेत ना. नॉर्वे, ओस्लो जिथे आपण जाणार आहोत ते. आणि इकडे सगळे किचन वगैरे आहेत जर तुम्हाला पाहिजे असतील तर. सो चला, आणि इथे छान छान नाही का जर्किंग आणि छान छान क्लॉथ सुद्धा आहेत, सो ते पण बघूया आपण. चल विका विका.
ग्लास का और
परफ्यूम टेस्ट करूया.
Kendi parfümüne baktı. O bilsin ucuz mu değil mi alır.
मस्त आहे. New York city love. खूप सुंदर नाजूक अशा ज्वेलरीज आहेत ना, म्हणजे असे इयरिंग्स आहेत बघा किती छान आहेत, एकदम नाजूक असं वाटतं ना का एकदम डायमंडचे आणि काय म्हणतात गोल्डचे जे असतात ना अगदी तसे आहे. इतकं छान वाटतंय ना बघायला पण मस्त.
स्मार्ट
किती क्यूट आहे स्मार्ट. आणि विक्रांत इकडे गॉगल ट्राय करतायत, कोणता चांगला वाटतोय. छान वाटतोय पण हा तुम्हाला तुमच्या फेसला मस्त होतोय, सूट होतोय.
जास्त मोठा आहे.
नाही पण परफेक्ट वाटतोय.
शिवानी पण इथं आता शॉपिंग करते.
शॉपिंग नाही करत आहे, पर्स बघते मी फक्त. पण किती छान छान आहे बघा ना, किती सुंदर आहे ना, एकदम अशी क्लासी दिसते.
भरपूर सारे पर्स आहेत आणि इतक्या छान छान बॅग्सचे कलेक्शन्स आहेत ना इथे, खूपच भारी आहेत. आणि मला ॲक्च्युली मोठी घेण्यापेक्षा माझ्याकडे मोठी आहे, अशी छोटीशी मला बघायची होती, स्लिंग बॅग टाईप.
बस आता वरची वरती पण फ्री नाहीये, फक्त टॅक्स फ्री आहे, बाकी प्राइस जास्तच आहे.
टॅक्स फ्री आहे, फ्री नाही आहे का?
हा.
पण ऑब्व्हियसली टॅक्स फ्रीच असणार ना, फ्री थोडी देणार हे. सो शॉपिंग एरिया फिरून झाल्यानंतर आता आम्ही ते थोडंफार बसलेलो आहोत. शॉपिंग एरियाच्या बाहेरच असा काउंटर आहे आणि इकडे कॅफे वगैरे आहे. सो तुम्ही कॉफी वगैरे पण घेऊ शकता इथे बसून. आणि इथे इतकं सुंदर केलेलं आहे ना बसायला, तुम्ही बघू शकता इथे प्लॅटफॉर्म आहे, चेअर्स आहेत, हाय चेअर्स आहेत आणि समोरच असा सी व्ह्यू आहे. सो इतकं भारी वाटतंय. बोट चालू आहे आणि फास्ट जातीये खूप, नाही का? सो आत्ता खरं तर आम्ही आलो आहोत 8th फ्लोअरला आणि ते पूर्णपणे रेस्टॉरंटचा एरिया आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे ना लाईव्ह म्युझिक सुद्धा चालू आहे.
Love me tender, love me true, all my dreams.
So आम्ही इथे आलेलो आहोत क्लब एरियामध्ये, one of the happening place. आणि इथलं इंटेरियर आणि इथे आल्या आल्याच आहे ना क्लबची वाईब, नाईट क्लबची वाईब्स येते एकदम. आणि तुम्ही बघू शकता इंटेरियर वगैरे किती सुंदर केलेलं आहे, पूर्णपणे सगळ्या साईडनी मिरर लावलेला आहे. आणि इथे आल्यानंतर पण सिटिंग एरिया वगैरे इतका लक्झरियस आहे, एकदम रॉयल फिलिंग येते इथे आल्यानंतर. आणि खूप हॅपनिंग प्लेस होता. सो तुम्ही बघू शकता इथे एका साईडला बार काउंटर आहे आणि एका साईडला स्टेज वगैरे सुद्धा आहे, जिथे छान लाईव्ह ऑर्केस्ट्रा होणार होते आणि लाईव्ह म्युझिक आपण तिथे ऐकणार होतो तिथे बसून, प्लस काही गेम्स वगैरे सुद्धा तिथे खेळतात. सो हा एरिया मला खरंच सो आता आम्ही इथे मस्तपैकी थंड असं मोहितो घेतलेला आहे. तर विक्रांतचं हे आहे, विक्रांतने घेतलेलं आहे प्लेन मोहितो आणि मी घेतलेला आहे इथे पिंक मोहितो. सो हे असं घेतलेलं आहे, आत्ताच जस्ट आलं आहे आणि आता आम्ही छान पिणार इथे, मस्त चिल करणार, कारण एवढा मस्त व्ह्यू आहे समोर एकदम छान. तर आता वाजलेले आहेत 8 आणि आता झालेला आहे इथला डिनर टाईम. सो आता आम्ही करणार आहोत डिनर. आणि जेव्हा आपण बुकिंग करतो ना तो तेव्हाच इथे डिनर पण आपण बुक करायचा असतो. सो आम्ही लंच न घेता डिनर घेतला होता. आणि तुम्ही बघू शकता इथे सगळे काउंटर्स वगैरे आहेत. आत्ता जस्ट आम्ही आत्ता आलो आहे, तर मग सगळे काउंटर्स पण बघते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते की काय काय आहे इथे जेवायला. तर चला. आणि कसं आहे, एकतर आम्हाला आधीच स्वीडिश फूड वगैरे अजिबात आवडत नाही, पण त्याच्यामुळे असं आम्ही घाबरून घाबरून बघते की काय काय असणार आहे काय माहिती जेवायला. सो चला बघूया. आणि विहिकासाठी सुद्धा काही बेबी फूड आहे का ते बघूया. हो, या काउंटरवर तुम्ही बघू शकता इथे आहे सगळं सी फूड. इकडे क्रॅब्स आहेत, त्याच्यानंतर इकडे प्रॉन्स आहेत आणि बरंच काय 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 आहे इथे. आणि त्यानंतर इकडे बाकीचे पण काउंटर्स आहेत, जसं की फिश, एग, ग्लुटन मस्टर्डचा सॉस आहे, त्याच्यानंतर लॅक्टोस आहे, त्यानंतर इकडे आहेत फ्रेंच फ्राईज आहे, वेगनमध्ये पोटॅटोज आहेत, बॉईल केलेले पोटॅटोज आणि प्लस त्याच्यावर काही थोडंफार स्पायसेस, सॅलड आहे भरपूर सारं, कारण इकडे भरपूर सारे लोक सॅलड खातात, सो सॅलडसुद्धा आहे. आणि इकडे आहे फिश. आणि तुम्हाला जसं जे जे काही पाहिजे असतील ऑनियन वगैरे किंवा इथे चिकपीस आहे, सो ते जर पाहिजे असेल सो ते सुद्धा आहे. प्लस इथे वेगवेगळे ब्रेडचे प्रकार आहे, जो तुम्हाला जो कुठला आवडत असेल जो तुम्ही तुमच्या हिशोबाने असा कट करून घेऊ शकता. त्यानंतर इथे इंडियन सुद्धा आहे, चिकन टिक्का मसाला आहे, वेगन सॅलड, फ्राईड राईस आहे. त्यानंतर इकडे जेवण झाल्यानंतर स्वीट्समध्ये भरपूर सारे प्रकार आहे. इकडे मार्शमेलो आहे, इकडे जेली आहे, इथे जॅम आहे आणि इकडे फ्रूट्स कट केलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे चीज आहेत तुम्ही बघू शकता. आणि त्यांची इथे नावे सुद्धा दिलेली आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे आहेत आपले डेझर्ट्स. सो इथे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे केक आहेत, पेस्ट्रीज आहेत आणि इकडे वॉटरमेलन आहे, इकडे nut eggs milk cake सारखा आहे, रोल आहे खरं तर. त्याच्यानंतर सॉल्टेड कॅरमेल पन्ना कोट्टा इथे आहे आणि इकडे आपले चॉकलेट पेस्ट्रीज टाईप आहे इथे काहीतरी. आणि जर तुम्हाला त्याच्यावर क्रीम पाहिजे असेल तर तुम्ही क्रीमसुद्धा घेऊ शकता. सो चला, आता आपण घेऊया जेवायला. आणि विक्रांत इकडे <laughs> घेत आहेत क्रॅब.
<laughs> कोळंबी ना, कोळंबी, प्रॉन्स, प्रॉन्स, रेड प्रॉन्स.
क्रॅब, क्रॅब नाही आहे खरं तर ते. हा, प्रॉन्स आहे, प्रॉन्स आहे, रेड प्रॉन्स आहे तो. आणि तो नॉर्मल आपण जो नेहमी खातो तो वाला प्रॉन्स आहे. पण हे शिजलेले आहेत का?
हां हां मग
कच्चे दिसत आहेत. तर चला, जा घेऊया का आपण आता?
ठीक.
चलो. आता आम्ही आमचा डिनर घेतलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते की आम्ही काय काय घेतलं. एवढं सगळं दाखवलं मी तुम्हाला. तर आम्ही घेतलेला आहे फ्रेंच फ्राईज, त्याच्यानंतर फ्राईड पोटॅटो घेतलेला आहे, आपलं फ्राईड राईस घेतलेला आहे, vegan fried rice, chicken tikka masala घेतलेला आहे, फलाफल घेतलेला आहे आणि हा ब्रेड घेतलेला आहे, प्लस थोडेसे ऑनियन्स वगैरे घेतलेले आहेत. हे घेतलेलं आहे सेम विक्रांतनी पण घेतले, फक्त विक्रांतनी सॅलड आणि अजून फिश घेतलेला आहे त्यांनी, क्रिस्पी फिश.
फिश.
तो फिश अँड चिप्सवाला फिश घेतलाय ना का त्यांनी, तो आहे.
हा,
आणि प्लस इकडे जसं मोठ्यांसाठी आहे तसं चिल्ड्रन्ससाठी वेगळं काउंटर आहे, ते तुम्हाला मला दाखवायचं राहिलं, पण आता मी दाखवेल थोड्या वेळाने. पण विहिकासाठी मी तिला छान असं प्लेट तिची, सो तुम्ही बघू शकता इथे तिचे आहेत फ्रेंच फ्राईज, इथे उकडलेले मटार आहेत, त्याच्यानंतर इकडे आहे चिकन नगेट्स, इकडे चिप्स आहेत, इकडे सोया स्टिक्ससारखे स्टिक्स आहेत, नूडल्स आहेत आणि स्वीट कॉर्न आहेत बॉईल केलेले. सो ह्या सगळ्या गोष्टी तिला खूप जास्त आवडतात आणि बरोबर त्यांच्या आवडीचं सगळं ठेवलेलं आहे आणि ती बरोबर खात बसली आहे मस्त. छान आहे विहिका. सो चला, आता आम्ही पटकन डिनर करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. सो आता मी सगळे डेझर्ट्स आणलेले आहेत. आमचा मेन कोर्स खाऊन झाला आणि डेझर्ट्स आता आणलेले आहेत. तर काय काय आहे डेझर्टमध्ये मी तुम्हाला दाखवते. सो इथे बघू शकता, इथे आहे आपली chocolate pastry, chocolate nut pastry आहे. त्याच्यानंतर इकडे सुद्धा एक काहीतरी रोल आपण म्हणतो ना, रोल आहे. त्याच्यानंतर हे आहे लेमन पाय, लेमन पाय आहे. इथे आहे apple pie with cinnamon cream आहे. त्याच्यानंतर इकडे आहे ब्लूबेरी पाय आणि इकडे आहे जेली. सो असं सगळं आहे आणि दिसतानाच एवढं छान टेम्पटिंग दिसताना डेझर्ट्स, मी तर म्हणलं ना तुम्हाला डेझर्ट्स मला खूप आवडतात इथले आणि वेगवेगळ्या प्रकारचे असतात ना, त्याच्यामुळे खायला अजून छान वाटतं. हो, देते. विहिकाचं आणि केक खाणं चालू आहे इथे. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 10 आणि आम्ही जेवण वगैरे सगळं करून आता आलेलो आहोत रूमवर आमच्या. आणि म्हणलं की आता रूमवर येऊन मस्त रिलॅक्समध्ये व्हिडिओ संपवावा. खरं तर खूप छान एक्सपिरियन्स होता नाही का?
छान होता, वेगळा एक्सपिरियन्स होता.
हा.
<laughs> मस्त. फ्लाईटनी आपण ट्रेननी बसनी प्रवास करतच असतो, पण एक फेरीनी, ते पण एवढ्या मोठ्या फेरीमध्ये प्रवास करणं खूप छान एक्सपिरियन्स आहे. फक्त ते थोडंसं असं हलतं जशी जशी बोट जाते तसं.
तर आहे ना, थोडीशी बोट, थोडीशी जी शिप आहे ती अशी हल्ल्यासारखी होतीये आणि थोडस असं चक्कर आल्यासारखं होतं ना मध्ये मध्ये, कारण सवय नसते ना असं.
असं असं आणि सगळीच लोक मग असे.
सगळेच लोक असे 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 होत आहेत. मग ते हॉटेलमध्ये बसलेले का असं ना किंवा वेटर्स वगैरे जे आहेत ना ते सुद्धा असे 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 होतात आणि भारी मजा येते सगळं बघायला आणि याला त्याला.
हो, बरोबर.
तर विहिका तर एकदा दोनदा पडली सुद्धा ती <laughs> तोल जाऊन आणि भरपूर मजा आली. काहीतरी युनिक आणि वेगळा एक्सपिरियन्स आहे खरं. विक्रांतचा बर्थडे काहीतरी वेगळा झाला या वर्षी नाही का? दरवर्षी आपण कुठं ना कुठे जातच असतो, पण ह्या वर्षी क्रूज मध्ये त्यांचा बर्थडे सेलिब्रेट झाला, त्याच्यामुळे भारी वाटतंय. त्यांना पण चला नाही का वेगळा एक्सपिरियन्स आणि छान वाटतंय. आणि आमचे दोन्ही विहिकाने लाईट बंद केली, लाईट चालू कर. हा, दोन्ही बर्थडेचे सकाळचा लुक आणि संध्याकाळचा लुक तुम्ही बघितला आणि तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. ब्ल्यू थीम होती खरं तर आमची आणि भरपूर गोष्टी आपण व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केला आणि नंतर नंतर मग असं झालं की खूप काही काही आहे दाखवण्यासारखं, खूप जास्त. म्हणजे असं होतं तर काय दाखवू आणि काय नको. त्याच्यात विहिकाचा पण डान्स चालू होता, एवढा तिने डान्स केला बापरे. त्याचा पण व्हिडिओ थोडासा अंधार होता पण लाईट्स थोड्या डिस्को लाईट्स होत्या, त्याच्यामुळे मला माहित नाही किती व्हिडिओ आला असेल, पण जेवढा आला तेवढा आम्ही नक्की टाकू व्हिडिओ मध्ये. ह्या तिने खूप जास्त एन्जॉय केलं हो ना विहिका? कशी डान्स करत होती तू?
तरी बबल बाथ वगैरे ते नाही करता आलं, थोडीशी विहिकाची तब्येत काय म्हणतो?
विहिकाची तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे ना थोडस बबल बाथ घ्यायचं आम्ही टाळलं, कारण मग परत तिला सर्दी ताप ह्या गोष्टी परत जास्त झाल्या असत्या अजून. पण ठीक आहे, अजून आपल्याला अजून एकदा क्रूज राईड होणारच आहे ना परत येताना, ओस्लोवरून परत येताना परत एकदा क्रूज राईड आहे.
परत
सो तेव्हा जर वेदर चांगला असेल, विहिकाची तब्येत चांगली असेल तर आपण नक्कीच बबल बाथ करूया नाही का? सो चला, असा होता आजचा पूर्ण व्हिडिओ, आजचा पूर्ण दिवस मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
Bye bye, see you. Flying kiss.
And and share.
Like and Share.